Guruchya बातम्यांमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. सातारा जिल्हा पोलीस दलाचं कौतुक करावं इतकं कमी आहे. याचं कारण असं की सायबर गुन्ह्यांमध्ये अत्यंत महत्त्वाचा असलेला गोल्डन पिरियड साधण्याचं काम सातारा पोलीस दलाच्या टीमनं केलेलं आहे. पोलीस अधीक्षक समीर शेख यांच्या मार्गदर्शनाखाली अत्यंत दर्जेदार पद्धतीनं सायबर गुन्ह्यांचा तपास लावण्याचं काम सुरू आहे. वाई येथील एका प्रसिद्ध मालाज कंपनीमध्ये एका फ्रॉड मेल ईमेलद्वारे त्यांची एक कोटी त्रेपन्न लाख रुपयांची फसवणूक केली होती. या फसवणुकीसंदर्भात सातारा पोलीस दलाच्या सायबर विभागाने अत्यंत उत्कृष्ट कामगिरी करून गोल्डन पिरियड साधल्यामुळं एक कोटी त्रेपन्न लाख रुपये बँकेमध्ये होल्ड करण्यात यश मिळालं आहे. विशेषतः लंडन स्थित एका बँकेमध्ये ही रोकड सीज करण्यात आलेली आहे. योग्य वेळी तक्रार दाखल केल्यामुळं ही रक्कम बँकेमध्ये योग्य वेळेमध्ये थांबवण्यात पोलिसांना यश मिळालं. आज सातारा पोलीस अधीक्षक समीर शेख यांच्या माध्यमातून ही रक्कम मालाज कंपनीच्या पदाधिकाऱ्यांकडे सुपूर्द करण्यात आली.
नमस्कार. वाई पोलीस स्टेशन हद्दीतील मालाज कंपनी या कंपनीच्या वेबसाईटवरती एका अज्ञात विदेशी हॅकरने संगणकीय ईमेल पाठवून बँकेच्या खात्यातील सुमारे एक कोटी त्रेपन्न लाख रुपये हे त्याच्या खात्यामध्ये वर्ग करून घेतले होते. त्या अनुषंगाने वाई पोलीस स्टेशन येथे दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक सो सातारा श्री समीर शेख सर यांनी वाई पोलीस स्टेशन तसेच सायबर पोलीस स्टेशन सातारा यांचे दोन वेगवेगळी पथके तयार करून वर्ग झालेली रक्कम लंडन स्थित विदेशी बँकमध्ये असल्याचे निष्पन्न करून ती रक्कम होल्ड करण्यास सांगितले. त्या अनुषंगाने सदरची रक्कम तात्काळ तपास करून थांबवण्यात आली आणि आज रोजी ती रक्कम मालाज कंपनीच्या संचालकांना परत करण्यात यश प्राप्त झालेले आहे. यामध्ये आंतरराष्ट्रीय सायबर गुन्हेगार असण्याची शक्यता असल्याने या अनुषंगाने पुढील तपास करत आहोत.